करून भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध होईल. खरं तर हे प्रकरण केवळ एका पार्टीपुरतं मर्यादित नसून मानवी तस्करी ही संघटित गुन्हेगारी आहे आणि ती अतिशय भयावह घातक परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करत आहे. व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न व अर्धनग्न फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले. या मोबाईलमध्ये जे व्हॉट्सॲप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण 7 मुली आढळून आल्या. या मुली हुक्का पार्टी चालू होती त्यावेळेस ही काही वेगळ्या मुली या ठिकाणी बोलवलेल्या होत्या. त्या निमित्तानं संपर्क साधलेला आहे. या मुलींना पिक्चरमध्ये काम देतो, सिनेमामध्ये काम देतो, शूटिंग करायची संधी देतो असं सांगून बोलवणं सुद्धा मला संकोच वाटतंय. या मोबाईल फोनमधल्या हिडन फोल्डरमध्ये 252 व्हिडिओ सापडले. त्यामध्ये 1497 फोटो असे एकूण 1779 फोटो व्हिडिओ आहेत. या व्हिडिओमध्ये पार्टीचे
रोहिणी खडसेंचे पती Pranjal Khewalkar यांच्या मोबाईलमध्ये 1779 आक्षेपार्ह अश्लील व्हिडिओ सापडलेत असा दावा चाकणकरांनी केलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
चाकणकरांच्या या आरोपांमुळे खडसेंसोबतचा जुना राजकीय हिशेब चुकता करण्यासाठी चाकणकरांनी ही संधी साधल्याची चर्चा आहे. रोहिणी खडसे आणि चाकणकरांमध्ये नेमका वाद काय, कोणता हिशेब चाकणकरांना चुकता करायचा आहे ते सांगताय. अजित पवार आणि शरद पवार जेव्हा एकत्र होते तेव्हापासूनच रोहिणी खडसे आणि रुपाली चाकणकरांमध्ये वाद होते. दोघीही महिलांमध्ये नेतृत्वस्थानी राहण्यासाठी प्रयत्नशील होत्या. रोहिणी खडसे यांचे वडील एकनाथ खडसे हे पक्षातील वजनदार नेते होते. त्यामुळे अनेकदा कौटुंबिक पार्श्वभूमीवर पद मिळू नयेत अशी अप्रत्यक्ष टीका चाकणकरांनी केलेली आहे. तर दुसरीकडे Rupali Chakankar यांना महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर नेमण्यात आलं तेव्हा पक्षातील इतर पात्र महिलांना डावलल्याचा मुद्दा रोहिणी खडसेंनी उपस्थित केला होता. एकमेकींमध्ये स्पर्धा कायमच होती, पण राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यानंतर हा वाद विकोपाला गेला. कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून या दोघींमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असतात. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये चाकणकर यांनी राजकीय पक्षाचा आधार घेऊन भूमिका घेतल्याचा खडसे यांचा आरोप होता. त्यामुळे त्यांनी राजीनाम्याची मागणी केली होती. त्यावरूनही आरोप प्रत्यारोप झाले. पण आता मात्र संधी मिळताच चाकणकरांनी रेव्ह पार्टी प्रकरणात दोषी सापडलेल्या रोहिणी खडसेचे पती Pranjal Khewalkar यांच्यावर गंभीर आरोप करत रोहिणी खडसेंशी आपला जुना हिशेब चुकता करतायत अशी चर्चा रंगली. चाकणकरांनी प्रांजल खेवलकरांवर कथित व्हिडिओ ड्रग्ज आणि सेक्स रॅकेट प्रकरणी गंभीर दावे करून खळबळ उडवून दिली आहे. डॉक्टर Khewalkar यांच्या मोबाईलमध्ये मोठ्या प्रमाणात अश्लील व्हिडिओ क्लिप असल्याचा दावा Rupali Chakankar यांनी केला. विविध 1779 आक्षेपार्ह व्हिडिओ यामध्ये आहेत. विविध फोटो आणि आक्षेपार्ह साहित्य असल्याची माहिती महिला आयोगाच्या अध्यक्ष डॉक्टर Rupali Chakankar यांनी माध्यमांना दिली. महिलांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन लैंगिक शोषण आणि मानवी तस्करी देश परदेशात सुरू आहे. Khewalkar प्रकरणात 350हून अधिक महिलांचा गैरवापर झाला असं दिसतंय. त्यामुळे या प्रकरणाच्या चौकशीसाठी SITची मागणी चाकणकरांनी केली आहे. यावरून एकनाथ खडसेंनी चाकणकरांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. चाकणकरांनी जे आरोप केले त्या प्रकरणात एकाही महिलेची तक्रार नाही. चाकणकर आणि रोहिणी खडसेंची मैत्री माहीतच आहे, त्यामुळे चाकणकर असे आरोप करतायत असं खडसे म्हणालेत. तुम्हाला काय वाटतंय, खरंच Pranjal Khewalkar दोषी आहेत की चाकणकर बदला घेण्यासाठी खेवलकरांवर हे आरोप करतायत? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.